मस्तीखोर टोळी आणि गुप्त सुरुंग. एके दिवशी एका सुंदर बागेत लहान पोरं धम्माल करत होती. झोके, घसरगुंडी, सायकली, पकडापकडी सगळं जोरात सुरू होतं. या सगळ्यात चार मित्रांची एक खास टोळी होती. बंटी, चिंटू, सोनू आणि पप्पू हे चौघे कायम काहीतरी भन्नाट शोधत असत. त्या दिवशी खेळता खेळता पप्पूच्या पायाला काहीतरी धडकलं. "अरे, हे काय?" तो ओरडला. सगळे जण धावत आले. खाली वाकून बघितलं तर तिथे एक छोटंसं झाकण होतं. "ही काहीतरी गुप्त जागा असणार," बंटीने कल्पना फेकली. चिंटूने एकदम हिरो सारखं झाकण उघडलं आणि त्यात एक चिंचोळा बोगदा दिसला. "अरे रे, हा गुप्त सुरुंग असणार," सोनू म्हणाला. आता चौघांनाही भलतंच उत्सुक वाटायला लागलं. त्यांनी एक एक करत आत उडी मारली. बोगद्यातून जाताना अचानक पप्पूने ओरडायला सुरुवात केली. "अय्या! काहीतरी लागलं!" सगळे घाबरले. "भूत! भूत!" असं म्हणत पप्पू धावत सुटला. पण खरी गोष्ट काय होती माहितीये? ते फक्त एक गवताळ उंदराचं घर होतं आणि पप्पूच्या पायाला लहानसं उंदराचं शेपूट लागलं होतं. उंदीर बिचारा जरा इकडे तिकडे झाला, पण पप्पू इतका घाबरला की त्याने डोळे बंदच केले. बाकीचे हसून लोटपोट झाले. हा पप्पू काही सुधारायचा नाही.